नियतकालिक मूल्यांकन चाचणी असंही म्हटलं जातं. अशा घेतलेल्या चाचणीचे मार्क्स आपल्याला चॅटबॉटच्या मदतीने भरावयाचे आहेत. ते कशा पद्धतीने भरायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मी सुरुवातीला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपणास कोणतीही अडचण येणार नाही. आपण व्हिडिओ स्किप केलात तर आपणाला बरेच प्रश्न पडू शकतात. मग तुम्ही कमेंट करून विचाराल, हा प्रश्न किंवा ही समस्या कशी सोडवायची. माझं तेच उत्तर असेल की तुम्ही व्हिडिओ परत पहा, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण या सर्व गोष्टी खालील स्टेपमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर चॅटबॉट म्हणजे काय ते समजून घेणार आहोत, ॲप डाउनलोड करणार आहोत, त्या ॲपवरती नोंदणी करणार आहोत, त्यानंतर विद्यार्थ्याचे गुण नोंद करणार आहोत, रिपोर्ट पाहणार आहोत आणि सगळ्यात शेवटी या चॅटबॉटचा वापर प्रभावीपणे कसा करायचा हे सुद्धा पाहणार आहोत. तेव्हा यामधील पहिला टप्पा म्हणजे चॅटबॉट म्हणजे नेमकं काय आहे ते समजून घेऊया. विद्या समीक्षा केंद्र महाराष्ट्र यांच्यामार्फत चॅटबॉट नावाची सुविधा आपणासाठी उपलब्ध करण्यात आली आहे. अधिकांश लोकांसाठी टेक्नॉलॉजी वापरण्यास सर्वात अधिक इंटरेस्ट हा चॅटमध्ये आहे. चॅट करून संदेश पाठवणे एक सोपी पद्धत आहे आणि आपण दररोज ते करत असतो. चॅट प्लस बोट म्हणजे रोबोट, या दोन्हीच्या संयोगाने चॅटबोट तयार करण्यात आले आहे आणि हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने कार्य करत आहे. यामध्ये योग्य माहिती, योग्य ड डेटा, योग्य सामुग्री आणि योग्य वापरकर्तापर्यंत योग्य वेळी वितरित केले जाऊ शकते. यालाच चॅटबॉट असं नाव देण्यात आलेलं आहे. यामधली पहिली स्टेप आपण पाहूया. आता हे ॲप कसं डाउनलोड करायचं? सर्वात अगोदर आपल्या मोबाईलमधला प्ले स्टोअर ओपन करायचा आहे आणि या ठिकाणी Swift Chat असं सर्च करायचं आहे. या ठिकाणी मी अगोदरच सर्च केलेला आहे, S W I F T C H A T Swift Chat असं सर्च केलं की तुम्हाला या ठिकाणी या पद्धतीचं हे ॲप्लिकेशन दिसेल. या ठिकाणी मी ऑलरेडी डाउनलोड केला आहे, त्यामुळे इथे अपडेट नावाचा ऑप्शन आलेला आहे. चला आता त्याला आपण अगोदर डाउनलोड करून घेऊया. माझं हे अपडेटसाठी आलेलं आहे, तेव्हा मी हे अपडेट करून घेतो. या पद्धतीने ते अपडेट झाल्यानंतर त्याच्यासमोरच तुम्हाला ओपन नावाचा ऑप्शन दिसून येईल, त्यावरती क्लिक करून आपण ते ओपन करायचं आहे. या ठिकाणी ओपनचा ऑप्शन आलेला आहे, त्यावरती मी क्लिक करतो. हे अशा पद्धतीने ॲप्लिकेशन ओपन होईल. यामध्ये सुरुवातीला आपला जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आपण या ठिकाणी नमूद केल्यानंतर त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे, तेव्हा मोबाईल नंबर देताना अचूक द्या आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल, जो की चार आकडे असेल आणि तो ॲटोमॅटिक तो ॲटोमॅटिक घेतला जाईल. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन येईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव द्यायचं आहे. आपण मराठी किंवा इंग्रजीमध्ये देऊ शकता. मी या ठिकाणी इंग्रजीमध्ये माझं नाव टाईप करतोय.
नाव टाकल्यानंतर सुरू ठेवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर राज्य निवडा. या ठिकाणाहून आपण आपलं राज्य महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्या त्यानंतर शहर, या ठिकाणी तुम्ही तुमचं शहर शोधू शकता किंवा सरळ आपला जिल्हा जो असेल तो जिल्हा आपण सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी माझा पालघर जिल्हा आहे, पालघर जिल्हा मी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर परत सुरू ठेवा हे बटन ॲक्टिव्ह झालं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नमस्कारची स्क्रीन येणार आहे. त्यानंतर आपण पुढे सुरू करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही महत्त्वाच्या जे बटन्स आहेत त्याविषयीची माहिती देणारं पेज येणार आहे. आपण एक एक करून पुढील या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बोटमध्ये सहभागी होण्यासाठी chatbot Q R code scan करा. त्यानंतर पुढील, त्यानंतर समजले आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण पाहू शकता आपले हे ॲप आता सुरू झालं आहे. मी या अगोदर स्वाध्याय हा उपक्रम या ठिकाणी राबवला होता, त्यामुळे बाय डिफॉल्ट या ठिकाणी स्वाध्याय दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला एक क्यू आर कोड असेल, तो क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करून घ्यायचा आहे. त्याची लिंक मी माझ्या वेबसाईटवरती देतो, teacher for you dot in असं आपण सर्च करू शकता. तुम्हाला याचा क्यू आर कोड तसंच याची पी पी टीसुद्धा उपलब्ध करून दिली जाईल. चला आपण आता तो क्यू आर कोड स्कॅन करूया. पुढची स्टेप आपण पाहणार आहोत ते म्हणजे पॅटचे मार्क्स नोंदव कसे नोंदवायचे किंवा पॅट मार्क नोंदवण्याची प्रोसिजर कशी करायची. त्यासाठी परत आपण Swift Chat हे ॲप्लिकेशन आपलं ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर परत आपण या ठिकाणी पाहू शकता नोंदणी आपण ऑलरेडी केली असल्यामुळे आपल्यासमोर अशा पद्धतीचा ऑप्शन आलेला असेल. या ठिकाणी वरच्या बाजूला स्कॅनरचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलचा कॅमेरा सुरू होईल. या पद्धतीने आपण क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी लिंक दिसेल, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही Swift Chat या ॲप्लिकेशनमध्ये याल. या ठिकाणी पहिल्यांदा पॅट महाराष्ट्र सुरू करा ऑप्सा ऑप्शन असेल, त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीची विंडो येईल आणि बाय डिफॉल्ट खाली हाय हा ऑप्शन दिलेला असेल, त्याला आपण सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिला मेसेज येईल की तुम्हाला तुमची भाषा निवडा, इंग्रजी लँग्वेज आहे, इंग्लिश ही लँग्वेज निवडायची आहे. त्यानंतर लगेच थँक्यूचा मेसेज येईल. आपण Swift Chat इंग्लिशमध्ये सुरू केला आहे असा मेसेज येईल. परत नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला स्कूल कोड सबमिट करण्याची सूचना आलेली आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचा जो युडायस कोड असेल तो युडायस कोड एंटर करायचा आहे.
आणि सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लगेच तुमच्या शाळेचं नाव, तालुका आणि जिल्हा येईल. जर तो बरोबर असेल तर यस this is correct या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर टीचर कोड टाकण्याची सूचना येईल. या ठिकाणी आपला जो शालार्थ I D असेल तो शालार्थ I D टाकायचा आहे, झिरो दोन. त्यानंतर डी ई डी, तुमच्या नावातलं पहिलं अक्षर, वडिलाचं पहिलं अक्षर, आडनाव, मेल फिमेल, तुमचं जन्मवर्ष आणि पुढचा कोड टाकून सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लगेच तुमचा शालार्थ I D, तुमचं नाव आणि तुमचं पद खाली दाखवलं जा की जाईल. ते बरोबर असेल तर यस this is correct या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लगेच आपल्याला वेलकमचा मेसेज येणार आहे. रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आणि व्ह्यू समरी असे दोन बटन्स आलेले आहेत. यामध्ये आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या ऑप्शनवरती क्लिक केलं की आपल्या शाळेमध्ये जेवढे वर्ग असतील ते सर्व वर्ग या ठिकाणी दाखवले जातील. आपण ज्या वर्गाचे वर्ग शिक्षक असाल तो वर्ग आपण सिलेक्ट करायचा आहे. मी सातवीसाठी आहे म्हणून सातवी हा वर्ग मी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर स please select an assessment you want to start असा ऑप्शन असेल, त्यावर आपण एक पर्याय निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. असे वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. यापैकी आपण मराठी फर्स्ट लँग्वेज नमुन्यासाठी घेऊया. आपले भाषा, गणित या आणि इंग्रजी या विषयाचे जे पायाभूतचे पेपर झाले होते, आपणास ज्या विषयाचे मार्क्स भरायचे असतील तो विषय इथे सिलेक्ट करायचा आहे. आपण मराठी फर्स्ट लँग्वेज नमुन्यासाठी घेऊया. त्यानंतर आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले असतील. सोबतच त्या विद्यार्थ्याचं नाव, त्याचा स्टुडंट I D आणि त्याची माहिती भरलेली आहे म्हणजे कंप्लीट आहे की पेंडिंग आहे अशा पद्धतीचे वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिसून येतील. ज्या विद्यार्थ्याचे मार्क्स भरायचे आहेत त्या विद्यार्थ्याच्या नावावर आपण क्लिक करायचं आहे. उदाहरणासाठी मी एक विद्यार्थी घेतो आणि विद्यार्थी सिलेक्ट केला की लगेच ऑप्शन येतो की तो विद्यार्थी परीक्षेला प्रेझेंट होता की अबसेंट होता. जर प्रेझेंट असेल तर प्रेझेंट निवडायचं आहे आणि अबसेंट असेल तर अबसेंट. आता हा विद्यार्थी प्रेझेंट होता म्हणून प्रेझेंट या ऑप्शनवरती मी क्लिक केला आहे. त्यानंतर भाषा विषयाचे सर्व प्रश्न म्हणजे प्रश्न पहि-, पहिला, प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा अशा पद्धतीचे सर्व प्रश्न एक एक करून येणार आहेत. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, त्या प्रश्न पहिल्याला किती मार्क्स पडले ते तुम्हाला द्यायचे आहे. जर त्या विद्यार्थ्याने प्रश्न सोडवलाच नसेल तर not attempt असा पहिला पर्याय न्यायचा निवडायचा आहे आणि सोडवला असेल तर त्याला किती गुण मिळाले ते आपण या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. उदाहरणासाठी मी दोन सिलेक्ट करतो. दुसरा प्रश्न होता, आपण तो सोडवला नाही असेच गृहीत धरूया. परत प्रश्न तिसरा, याला दोन मार्क्स पडले. त्यानंतर प्रश्न चौथा, या ठिकाणी मात्र वेगळा ऑप्शन आलेला आहे. एक पर्याय निवडा या ऑप्शनवरती क्लिक करूया. आता या प्रश्नाला तुम्हाला किती मार्क त्याला दिलेले आहेत किंवा किती मार्क त्याला पडलेले आहेत ते आपण या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. परत प्रश्न पाचवा, त्याला पण किती मार्क पडले. प्रश्न सहावा, प्रश्न सातवा, प्रश्न आठवा, प्रश्न नववा आपण not attempt करूया. अकरावा, प्रश्न बारावा, यासाठी परत ऑप्शन आलेला आहे. तेरावा, या पद्धतीने जेवढे प्रश्न असतील त्या प्रत्येक प्रश्नाला त्या विद्यार्थ्याला किती मार्क पडले ते आपल्याला निवडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एका विद्यार्थ्याचे एका विषयाचे मार्क म्हणजे प्रथम भाषेचे मार्क भरून पूर्ण झाले आहेत ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खाली दोन ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी आपल्याला काय करायचं आहे ते आपण निवडू शकता. जर दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरायची असेल तर एक नंबरचा पर्याय निवडा आणि जर होम मेनूवरती जायचं असेल तर होम मेनूचा या ऑप्शनचा वापर करू शकता. आपण होम मेनूवरती जाऊया. या ठिकाणी परत दोन ऑप्शन आले, रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आणि व्ह्यू समरी. आपण व्ह्यू समरी या ऑप्शनवरती क्लिक करून कोणत्या विद्यार्थ्याची माहिती भरली आहे आणि कोणत्या विद्यार्थ्याची माहिती बाकी आहे ते सुद्धा पाहू शकता. त्यासाठी व्ह्यू स्टुडंट या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी मराठी फर्स्ट लँग्वेज आहे त्यावरती क्लिक करा. यामध्ये फक्त एका विद्यार्थ्याची माहिती भरलेली आहे, म्हणजे एकूण पंचेचाळीस विद्यार्थी माझ्या वर्गात आहेत, त्यापैकी फक्त एका विद्यार्थ्याची माहिती आत्ता आपण भरली आहे. तो रिपोर्ट्स तुम्हाला या ठिकाणून पाहता येतो. नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केलं की परत तेच ऑप्शन येतात की विद्यार्थ्याचा परफॉर्मन्स निवडा आणि समरी. पुढचा विद्यार्थी निवड भरण्यासाठी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या ऑप्शनवरती क्लिक करा. परत आपला वर्ग सिलेक्ट करा, त्यानंतर विद्यार्थी, त्यानंतर विषय सिलेक्ट करा. उदाहरणासाठी आपण मराठीच घेऊया. या ठिकाणी मराठी फर्स्ट लँग्वेज, त्यानंतर विद्यार्थी निवडा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ज्या विद्यार्थ्याची माहिती भरली आहे त्याच्यासमोर कंप्लीट आलेला आहे आणि जे पेंडिंग आहे ते पेंडिंग दिसत आहेत. दुसरा विद्यार्थी, आणि या पद्धतीने आपण सर्व विद्यार्थ्याची माहिती भरून घ्यायची आहे. हे झालं एका विद्यार्थ्याचं एका विषयाचं पूर्ण झालं. या पद्धतीने तीन विषयाचे मार्क्स आपल्याला भरून पूर्ण करायचे आहेत. अगदी याच पद्धतीने तुम्ही तुमच्या वर्गाचे मार्क भरून सबमिट करू शकता.